नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा तुमचं एका नवीन रेसिपीमध्ये स्वागत करते. आज की नाही आपण 5 किलोच्या प्रमाणात gajar halwa बनवणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे बघा मी 5 किलो गाजर घेतलेले आहेत, अर्धा किलो खवा घेतलेला आहे आणि म्हशीचं दूध घेतलेलं आहे. आता जे हे गाजर आहेत ना, मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. याची आता आपल्याला साल काढून घ्यायची आहे वरची. 5 किलोच्या प्रमाणात आज आपण परफेक्ट असा रवा दाणेदार असा हा gajar halwa बनवणार आहोत. तर इथे बघा सर्व गाजरची मी साल काढून घेतलेली आहे. आता की नाही दोन्ही साईडनी आपल्याला गाजर थोडं थोडंसं कट करून घ्यायचं आहे. आता की नाही आपल्याला गाजर किसून घ्यायचे आहेत. आता इथे मी फूड प्रोसेसर आहे माझ्याकडे, त्यावरती हे गाजर किसून घेणार आहे.
आम्ही दोस्त जाऊ. आम्ही दोस्त.
अगदी काही मिनिटांमध्ये मी हे सर्व गाजर किसून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, तुम्ही किसणीने किसू शकता. या फूड प्रोसेसरने अगदी काही मिनिटांमध्येच तुम्ही हे गाजर किसू शकता. सगळे गाजर मी किसून घेतलेले आहेत. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. तूप घातले साधारण एक 4 ते 5 चमचे मी. आवडीनुसार तुम्ही तूप कमी जास्त घालू शकता. तर आता तूप छान गरम झालं की यामध्ये मी ड्रायफ्रूट्स तळून घेणार आहे. इथे काजू आणि बदाम घेतलेले आहेत थोडे थोडे, ते तुपामध्ये आपल्याला तळून घ्यायचे आहेत. काजू तळून घेतलेत, आता बदाम तळून घेते मी. आता त्याच तुपामध्ये आपण जे किसलेलं गाजर आहे ना ते भाजून घ्यायचं आहे. बरोबर 5 किलोचे गाजर मी किसून घेतलेले आहेत. तर हे सर्व किसलेलं गाजर मी की नाही आता कढईमध्ये घालून तुपामध्ये भाजून घेणार आहे. ज्यावेळेस आपण gajar halwa बनवतो ना त्यावेळेस की नाही काय करायचं, कुठलंही भांडं घेताना थोडंसं जाड बुडाचं घ्यायचं. तर इथे बघा सर्व गाजर किस जो आहे ना तो मी तुपामध्ये भाजून घेणार आहे.
चांगलं एक 10 ते 15 मिनटं छान असं हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जर कमी गाजर असेल तर अगदी 5 मिनिटामध्ये भाजून होतं, पण आता थोडंसं गाजर जास्त आहे त्यामुळे थोडासा वेळ जातो. एक 10 मिनटं मी याला भाजून घेते तुपामध्ये छान. gajar halwa म्हटलं की कुणाला नाही आवडतो, सगळ्यांनाच आवडतो. आणि आता सध्या की नाही थंडीच्या दिवसामध्ये गाजर खूप छान येतात मार्केटमध्ये. आता इथे बघा मी दूध घेतलेलं आहे, 1.5 लिटर दूध घेतले मी. गाईचं म्हशीचं तुम्ही कुठलंही दूध घेऊ शकता. आणि खवा घेतलेला आहे अर्धा किलो. जर तुमच्याकडे खवा अवेलेबल नसेल तर तुम्ही इथं मिल्क पावडरचाही वापर करू शकता किंवा दुधावरची साय 2-3 दिवसाची साठवलेली असते ना त्याचा वापर करू शकता. पण पॉसिबल असेल ना तर खव्याचाच वापर करा. खवा घातलेला gajar halwa की नाही खूप छान लागतो चवीला. आणि खवा नसेल तर तुम्ही मिल्क पावडर वापरू शकता. इथे साधारण एक पाव किलो मिल्क पावडर तुम्ही घालू शकता एवढ्या गाजर हलव्यासाठी. तर इथे बघा मी हे छान असं भाजून घेतलेलं आहे. आता की नाही यामध्ये आपण दूध घालणार आहोत. गाजर छान भाजून घेतले तुपामध्ये. आता याच्यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे. 1.5 लिटर दुधाचा वापर केलेला आहे मी, तुम्ही दूध कमी जास्त घालू शकता. तर इथं मी पॅकेटचं दूध वापरलेलं आहे. आता की नाही आपल्याला हे जे गाजर आहे ना छान असं ह्या दुधामध्ये शिजवून घ्यायचं आहे. एक 15 ते 20 मिनटं याला मी शिजवून घेणार आहे. याला छान असं मिक्स करून घेणार आहे आणि याला मस्त असं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. याला मी आता झाकून शिजवून घेणार आहे. एक 15 मिनटं की नाही मी हे गाजर झाकून शिजवून घेणार आहे. एक 15 मिनटं झालेलं आहे. इथे बघू शकता तुम्ही छान असं हे आपलं गाजर शिजलेलं आहे आणि बऱ्यापैकी दूधही आटत आलेलं आहे. आपल्याला की नाही हे पूर्ण दूध आटवून घ्यायचं आहे. आता बऱ्यापैकी यातलं दूध आटलेलं आहे. तर आता की नाही आपण यामध्ये खवा घालणार आहोत. खवा मी घालून घेते. खवा नसेल तर तुम्ही इथं मिल्क पावडरचाही वापर करू शकता. 5 किलो गाजर होते तर त्यासाठी मी अर्धा किलो खवा घातलेला आहे. याला आता पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी 1 किलो साखर घातलेली आहे लगेच. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता इथे.
इथे मी 1 किलो साखर घातलेली आहे बरोबर. हे प्रमाण पण अगदी परफेक्ट आहे. जर तुम्हाला थोडंफार जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही साखर आणखी जास्त घालू शकता थोडीशी. दूध पूर्ण आटेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. बऱ्यापैकी आता हे कोरडं झालेलं आहे मिश्रण. आता यामध्ये आपण तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स घालणार आहोत थोडेसे बारीक करून. पुन्हा एकदा याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता हे बऱ्यापैकी हे मिश्रण कोरडं झालेलं आहे. जर तुम्हाला थोडंफार ओलसर हवं असेल तर तुम्ही ठेवू शकता. तर छान असा आपला हा gajar halwa तयार झालेला आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.